नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, कोल्हापूर.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेत वेताळमाळ तालीम मंडळाने श्री शिवाजी मंडळावर ट्राय ब्रेकरवर विजय मिळवत पुढील फेरीत केला प्रवेश. बालगोपाल तालीम मंडळ आयोजित व जाधव इंडस्ट्रीज पुरस्कृत स्वर्गीय आमदार चंद्रकांत जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहेत. आज श्री शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध वेताळमाळ तालीम यांच्यात सामना खेळवला गेला. पूर्वार्धात शिवाजीच्या देवराज मंडलिक, दिग्विजय सुतार, योगेश कदम, बसंता सिंग तर वेताळमाळच्या प्रणव कणसे, श्रीकांत माने, मणिकंदम यांनी वेगवान चढाया केल्या. सामन्याच्या बत्तीसाव्या मिनिटाला शिवाजीच्या खुर्शीद अलीने गोल करत शिवाजी संघाला एक शून्य आघाडी मिळवून दिली. पूर्वार्धात वेताळमाळकडून गोल करण्यासाठी केलेले प्रयत्न शिवाजी संघाने रोखल्या. मध्यांतरापर्यंत हा सामना एक शून्य राहिला. उत्तरार्धात शिवाजीच्या गोलची परतफेड करण्यासाठी वेताळमाळकडून जोरदार चढाया झाल्या. बेचाळीसाव्या मिनिटाला वेताळमाळच्या राहुल पाटील याने मैदानी गोल करत सामना एक एक अशी बरोबरी साधण्यात यश मिळवले. संपूर्ण वेळेत हा सामना एक एक असा बरोबरीत राहिल्याने पंचांनी सामना ट्राय ब्रेकरवर खेळवला. वेताळमाळचा गोली विशाल कुरणे यांनी शिवाजी संघाच्या तीन गोल रोखून तीन एक अशा गोल फरकाने विजय मिळवत वेताळमाळ संघाने उपांत्य फेरीत प्रवेश केला. उद्या सोमवारी खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यात चार वाजता सामना खेळवला जाणार आहे. majhamaharashtranews Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.